आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, केदारनाथ मंदिर भारतातील कोणत्या राज्यात आहे? A Maharashtra, B Uttarakhand, C Uttar Pradesh, D Telangana. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी उत्तराखंड. पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठी शाळा कोणत्या देशात आहे? ए अमेरिका, बी चीन, सी भारत, डी दुबई. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी भारत. पुढचा प्रश्न आहे, हिंदू धर्मामध्ये किती पुराण आहेत? ए 10, बी 18, सी 20, डी 25. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 18. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या राज्यात सर्वात जास्त गरमी आहे? A Maharashtra, B Gujarat, C Rajasthan, D Madhya Pradesh. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी राजस्थान राज्यात. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री कोण आहेत? A Eknath Shinde, B Dhananjay Munde, C Ajit Pawar, D Devendra Fadnavis. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी धनंजय मुंडे. मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, बैल कोणत्या देशाचा राष्ट्रीय प्राणी आहे? A Japan, B Spain, C चीन, डी अमेरिका. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी स्पेन. पुढचा प्रश्न आहे, अंघोळ करताना लघवी लागणे कोणत्या रोगाचे लक्षण आहे? ए मुतखडा, B cancer, C infection, D cancer. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी इन्फेक्शन. मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, सर्वात जास्त शेतकरी कोणत्या देशात आहेत? A Bharat, B Japan, C चीन, डी अमेरिका. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए भारत देशामध्ये सर्वात जास्त शेतकरी आहेत. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद.